अरे त्यानं फोडते ना आंबे. तुला मला येळ गाठ पडायची.
रात्रीपासून आंबे आणून ठेवले तर असलं ऊन पडले, मरणाचं दगदग करायला लागलं. एका दिवसातच वाळून निघतील ना ते आंबे, वाळून नाही पिकून निघतील.
रात्री टाकायचे पाण्यात.
मग 2 दिवस राहिले असते पाण्यात.
थोडे थोडे आणायचे.
कालच उतरून आणले तुम्ही.
थोडे आणायचे तर आणले भले पिशवी भरून.
मी हे तर खाण्यासाठी नाही आणले.
हा.
कारखान्याला बी खारपुरा म्हणून आणले.
सगळं खरं आहे, पण आता त्याला तेवढं मोठं टाकायला काय आणायचं सांग ना.
काय आणते ते?
आता त्याला लय मोठं पाहिजे आता गाडगं.
ते काय आहे किती पाहिजे?
त्याच्यात काय होतंय?
त्यात टाकायचं.
50 आंबे त्याला गच्च झाले, 50 आंबे.
ह्याच्यामध्ये.
हो, 50 आंब्यात जर नाही फुल भरलं तर मला विचार.
मग 50 आंब्याचं आपण हे करू.
काय करते, पिकली ती?
पिकवायची.
मग पाण्यात कशाला टाकायची 50?
गव्हाचा 100 आंब्याचा आंबा करायचा आहे, रस करायचा आहे.
अरे बाबा, हे गाडगं नाही तेवढं मोठं. ते काढ बरं पाईप.
तर पुन्हा ब्लॉग बघत राहा. तर आम्ही बनवणार आहे आंब्याचा रस. आंब्याचा रसच म्हणते या.
रस नाही.
रस रस खाण्यामध्ये येत आहे म्हणून ते रसच आलं. आंब्याचं लोणचं सामान आणलेलं नव्हतं का नाही, त्याच्यामुळे आणून पाण्यात टाकलेत. आता पूर्ण ब्लॉग बघत राहा. सांगते मी काही केलं नाही, कोणाला तरी विचारून विचारून करणार आहे. मी बी बनवते ते खार. आम्ही खार म्हणतात, तुम्ही काय म्हणतात त्याला?
लोणचं.
लोणचं पण म्हणते तर, पण आम्ही खार बी लोणचं, लोणचं पण तसला दुकानातला म्हणतात आणि खार घरच्या आंब्याचा. तर आम्ही खार बनवणार आहेत. कसं कसं बनणार ते तुम्ही बी हे बघून तुम्ही बी बनवा. चला ब्लॉग. फटाफट आंबे तुटले पाहिजेत.
हम्म सर लावतो.
हां, तुटला पाहिजे.
टपूत आंबा.
आंब्याचे 4 फोडी झाले पाहिजे एक ह्याच्यामध्ये.
चारच करायचे.
हां, 4 फोडी नाही, त्यांनी 8 फोडी करायला सांगितले एका आंब्याच्या.
चार. नाही, आठ फोडी कशाला?
या लवकर तिकडं. दिदे चल ना, आलं बघ ना, आम्ही आणलं बी सामान जाऊन. तू तिथंच आहेस का तू? काय आणलं खायला बघ, खायला बघितलं का तुझ्या बापाने? चल बाहेर ये. कसं आणलंय की दीदीला खायला आणलंय. दीदी घरातच बसायली. चल काय दीदी.
खाण्यासाठी झोपलेला हाय, लसी खाण्यासाठी झोपलेला माणूस उठले.
अगं धर की इकडे. हम्म
नुसतं नाव घेतास.
हम्म काय <laughs>
आणा चटई आणा, चटई आणा, चटई आणा, चटई आणा, चटई आणा, चटई.
ह्याच्या खाली आतरा ना काहीतरी
हे काय आहे पोत?
आतरा ना मग त्याच्यावर ते खराब होईल ना हजारी कोंबडा.
कोंबडा कसा खराब होईल?
हां,
थोडाफार हे होत नाही होत.
खराब होईल ना ते.
हा बस का असं उभा होतो का?
हो, उभा आतरा ना, म्हणजे तुम्हाला हे टिपरे टिपरे टाकता येते. जमलं की?
जमलं. लय गरम आहे बाबा. लाईट आहे का रे?
लाईट आहे ना, फॅन लावायला इकडे लावायचं.
पंखा आणा बरं भाई, भाई पंखा इथं ठेव बरं. लय द्यायचे.
टोपलं कशाला? टोपलं मग त्याच्यामध्ये पोळी करून पाण्यात टाकली असतं.
हा हा, टाक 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 इकडे.
खार संपतच नाही आता वर्षभर. लाव रे फॅन रे यार, लय गरम रे.
50 आंब्याचं खार. ए, प्रीतम, ही बाज पहिली बाहेर काढ तिकडं.
राहू दे की तुला बाज काय अडचण करायची.
अहो करायची ना फॅनाने हवा या, फॅनाची हवा या.
येते अशी लांबून. अशी इकडे इकडे सर.
ए, राहू दे.
ना ग तिकडं डायरेक्ट बाहेरच नेलं तिला.
सर, आणि इकडे एक आंबा.
ते सामान भरून आणले ते तिथंच, ते इकडं घ्या बरं. वाटत आणलं तिथंच टाकायचं.
आणायचं आहे फक्त, ठेवायचं विषय. उचल बरं, उचल बरं.
हा, उचल, उचल. बाहेर.
उचल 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 उचल. आणि फॅन आण पटकन, मी आड करू सगळं ह्याच्यात. हां.
कुठं?
बरे उचल.
तेव्हा काय असे निघाय पाहिजे ते तेव्हा जमतं या. किती आंबे झाले आता मापले होते तर मी गेलं का नाही माझ्या ध्यानातून?
तसंच असतंय.
काय तसंच असते. 25 अंदाज पैकी अगोदरची. अगं बाई. ते पिकलेला आंबा आहे. पिकलेला एका
गप ए, गप.
फॅन आणतो का नाही त्या दिवशी बाहेर?
ए जा.
फॅन आणतो का नाही म्हणलं बाहेर? फॅन आणलेलं धरते त्याला.
मला रडला की असं कटाळा येतोय.
गाणे लाव म्हणा की ह्याच्यात.
तोंड भरवलंय.
लाव फॅन, फॅन लाव.
मला रडण्याचा लय कटाळा.
सुरू कर.
नाही.
ही ही काय झाली?
ते मागं.
चमच्याला टाकू नका.
चल इकडे.
असे आंबे सामान.
शेंगदाणे नको टाकू. लय शेंगदाणे.
ते आकाचे आहेत.
नाही तर तू सुद्धा दोन तीन लय शेंगदाणे होईल. स्वतःच होतंय लय मोठा.
स्वतः होतंय ना?
हा.
सगळा बुगा. बुग्याचं. किती चिपट्याने सांगितले मला दोन चिपटे टाक म्हणून. तीन ते दोन तीन शेंगदाणे झाला दोनच चिपटे.
हो.
पण कच्चे टाकायचे शेंगदाणे का भाजून? कच्चे टाकायचे. अरे दीदी, ह्याच्यात करून घे बरं, मिक्सरमध्ये काढून घे बरं शेंगदाणे. लाईट आहे तोवर. आहे का नाही? लाईटीच्या ह्यानी आबाळाने लाईट हे बरं, घे बरं, टोपला ना आपलं एक असलं जरा. बंद करा आता, बंद. मग हे फोडा येईन का मला?
थोडा येते का मग?
तुम्ही जसं छान छान फोडतात तसं मला येईन का फोडायला? असले पिकलेल्या आंबाचे टाकल्यावर जमत असेल का हो?
आता हे भरणार संध्याकाळी भरणार की नाही?
संध्याकाळी कशाला?
हं.
तुम्ही महागारी बैल हे घेऊन येऊस तर तुम्ही भरून ठेवणार आहे.
अरे महागारी मी गेलो तर ते होईन आणि महागारी येते आणि बैल मी इथंच म्हणल्यावर कसं?
किती वाजले आता?
आबाळ यायले. दुपारून काय करणार नसते कामाचं ना.
3 वाजून 5 मिनिटं झाले का?
जाऊ का मग?
तुम्ही तर म्हणत मला एक तासभर झाला तरी बाद झालं.
नाही बाबा.
मग हे फोडून कोण?
तू फोड ना.
मला नाही फोडता येत.
तासभर. पाऊस आला की झालं बस अडकून आहोत तिकडं. उद्या अजून त्यांच्या वेळेस घ्या.
नाही बायकोला काय छान थोडी करायला. तसं दोन वेळेस आंबा तुटला नाही पाहिजे. बक्का बक्का एका टोल्यातच तुटला पाहिजे.
कुठं ना?
तुटला ना मग त्याच्यामुळेच हे असं व्हायला लागले तरी मग ते कसं व्हायला की तुम्ही खाराचं वाटोळ करणार मला माहिती आहे.
नाही करत नाही.
एका टोल्यातच फटका फटक्यातच झालं पाहिजे.
पोळी असल्यावर काही नाही होत खाली.
असं हे करताना कशी कोय राहते? ह्याला कोय आहे, त्याला कोय आहे का दुसऱ्याला?
मग ते आता एकदा कशाला?
त्याला आडवं फोडा. त्याला आडवं फोडा, आडवं आडवं आडवं.
फोडायचं नाही. आडवे
तुमचं दिमाग मग भद्री झालं का? आडवं म्हणायला समजत नाही.
आडव्या नसतात रे फोडी म्हणे हे? असं.
तिला उभी करा.
तू एक फोडून जाऊ बरं मध्ये, मग मी करतो. जाऊ दे. आव, एक आंबा फोडून जाऊ मला. म्हणजे कसं असतं ना, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. हम्म. कसा फोडला? एक मोठा, एक लहान.
नको ना.
तसं म्हणतो मी तर.
हे असं होतं माझ्या हाताने, म्हणून तुम्हाला तुम्हाला जाऊ द्या ना. किती असं पिचकाल्याला खायचं काय सगळा?
गेला आंबा उडून.
मग लागलीस की सांगायला येत नाही.
मग तुम्हाला येत आहे म्हणून लय तुम्हाला रानात जायची गडबड झाली आहे, त्याच्यामुळे कशी बी द्यायला लागला थोडं काढ पडो. हे असं नाही करायचं. हे असं झालं की
हा, आणतो ना.
गप्प आहे, बन्नीची गाड.
हे असं आडवी घ्यायची याला फोड अशी.
आडव्या फोडी नसतात म्हणतो तर ऐकत नाही. हम्म.
हा, कशी फोड बघा ती कशी ती दिसती गोजीरवाना म्हणे. आजू केकाची ते तिकडे गेलाय आंबा. गेला का नाही वाटोळ एक आंबा तुम्ही?
अरे काहीतरी झालंय.
भांडू भांडू आंबा केले, आंबे हे केल्यावर कशा होत्या काय माहिती.
आंबट होत असतो आंबट. भांडणं करून केला का आंबट खत होतो.
तेच म्हणते, भांडणं करायचं, भांडणं करायसारखं टाइम आण नका म्हणते, तर तुम्ही तिथंच हे करायला जरा ये वाटून केला का नाही एक आंबा. राग राग येत नाही बाया माणसाला, नसते येत असलं फोडाय पाडायचं.
बोलाय कसं येतं?
सांगायला लागले ना, सांगितल्यावर तरी ऐकावं ना. ते ताकद पोहोचत नाही ना असं हाणायला मला. नाही तर तुमच्यापेक्षा भारी केलं असं माहिती का?
आता ह्याला एक तासच लागतं रे बाबा.
लय छान छान फोडी झाल्या का?
हम्म.
हा?
छान छान झालं.
सगळं पाण्याने धुवून एकदा घेतलं की.
उद्या उद्या बनवू मग.
अगं पिकत येतं का?
पाण्यात टाकलं काय होत नाही
पण टाकलं का नाही? हे दोन त्याच्यामध्ये बघ ना, हे असं कशा फोडी झाल्या का?
त्याला. त्याला सुद्धा आल्यावर.
दोन तीन आंबे हे झाले ते. आता याला धुवून डायरेक्टच काढायचा वरी.
हा.
धुवून डायरेक्ट काढायचा वरी का ठेवायचा मला थोडा?
नाही नाही.
मग की त्याचे ह्याच्यामध्ये ही जरा शाल आहे कोरडवट कोरडी व्हायसारखं.
कशात तरी टाक ना आधी. आधी राहिलीस खार खाली नको ना.
आधी चाळणी.
कर ना ते.
चाळण्या बाई, आपल्या दोन्ही बी चाळण्या बस.
हो.
दीदीबाई, झाले का ग पोळी कोरड्या?
नाही.
पुसून घ्या, पुसून घ्या एकदा, इकडून तिकडून हे करून बघा, पुसून घ्या. बाजूला बघा, स्टॉप लय 7-8 मिनिटात करायचं. पाव किलो लसूण बसवेन की ग? पाव किलो झाला असेल की लसूण सोलायचा? पाव किलो लसूण. काय आता मी 100 आंब्याचा म्हणलं होतं करीन, पण 100 आंब्याचा नाही व्हायला, 75 आंब्याचाच व्हायला लागलाय. 75 आंब्याला पाव किलो लसूण बस होते. पुन्हा गावरान आंबा तर आपलं गावरान आंबाच आहे म्हणते, पण हे गावरान लसणामुळे तर लईच वास येतो, सुगंध, चव देणार आहे खाराला. बस बस.
काहीच नाही. सगळं मिक्स झालं आता, हो का?
सगळं मिक्स झाला. अगं लई प्लेट झालाय ना. ह्याचं मटेरियलच मला व्हिडिओ टाकलेल्या ताईनं सांगितलं ना आपल्याला, मोहरी टाका, लसूण टाका.
काय? बघ आहे का? बघ मग.
लई लेटेस्ट माल झाला आता. आता ह्याच्यामध्ये हे टाकू का सगळं?
उली उली टाका रे.
उली उली टाकू का? मग काय असंच टाकते, उली उली टाकते.
मिसळ टाक ना.
भरणी घेते, मोठी भरणी घेते आधी. हे बघ. मी टाकावं लागेल का आधी का बस होईल का?
मीठ नाही, दीड चिमटी टाकले ना मीठ.
हो.
हं.
मग ते व्हिडिओ टाकला आधी, पुन्हा मग म्हणलं कमेंट कोणाकोणाची येतात बघावं.
हं.
मग त्यांनी सांगितल्यापासून वडूनला गेले, सामान भरून आणलंय.
हं. हं. टाक ना हातावर थोडं.
बस.
बस. आपण टाकलं की वर जास्त टाकलं.
हो. हो ना, मग तेच म्हणाले मग त्या ताईनं सांगितल्यापासून मग
हम्म. दीड टिपल्याच्या वर आपण वर टाकलं. काय होत नाही खा ह्याला मिठाला.
काही काहीच्या कमेंट आपल्याला अशा आहेत हा, की ताई तुम्ही सगळं मटण बनवतात, सगळं बनवतात आणि तुम्हाला हे येत नाही का? पण आपण हे केलेलं नाही म्हणून हे करायचंय ना.
बरं असं होतं.
काय भरायला काय तर आता ह्याच्यात
काय नाही त्या भरायला, पण असं होतं ना. काहीच नाही.
हे सगळं असंच भरून गेलं ह्या पुढे.
हम्म.
बरं.
मटण लय मोठं उडतच नाही.
लय छान होणार आहे आता खार.
लगेच तेल टाक.
त्या ताईला आपल्याला धन्यवाद. हा, तिळ टाकायचं ना?
तेल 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 आहे ना.
तेल होय. बस थोडं हे केलं हलव्या तर पिवळ्या जरीच झालं त्या, चुरगळ्यात तर पिवळ्या जरीच झालं त्या.
असं चुरगाळलं
हम्म.
माझी चुलती खार करू लागायला आली मला, 30 किलोमीटरहून आली. तिला नुसतं फोन केला, म्हणलं असं असं आहे, खार घालायचं आहे, मला येत नाही. आलेच म्हणली. चुलता आणि चुलती दोघं पण आले. पण चुलता चुलता आणि आमचे मालक बाहेर गेले. ते तोवर म्हणलं खार भरून घ्यावा. काय थोर बीर टाकायचं खायला नाही टाकायचं?
मला पण सांगायचं
कोण टाकायचं?
मला येतच नाही.
कोण टाकायचं?
लाईट आली पण लय बारकीची आली.
झाल्या 3 भरण्या भरून 75 आंब्याच्या. हे इतकाली जागा म्हणता अशी कामून ठेवली, पण ही जागा ठेवली पुढे चालून असं आपल्याला ते खाराच्या पुडी खालीवर करता यावात, हलविता यावात. हे तेल टाकायला करडीचं तेल आहे, करडीचं. जरा जास्त बटणं लावायचे, हलवायचे, हलवायचे. ओकेच ओकेच ओकेच. नादच करायचं नाही, हा नादच करायचं नाही, नादच.
बसले
आता मी अशी जाईन हलवायला, येईन खाली. हलवला मी बी कसला झालाय. तर भेटू आपण खाराच्या फोडी काढून खायच्या वेळेस. जमलं का? टाकायचं ह्याच्यात, ह्याच्यात काय बरं कमी करायचं, राहू द्यायचं असं,
काय? राहू दे आता, राहू दे.
बस ना. आता तेवढं होईल, आता तेवढं होईल. काय उगाच
रिकामा रिकामाच राहू दे.
रिकामी रिकामाच राहू द्यावा का हलवायला जरा सोपं सोपं राहू दे ना
हा, राहू दे, हे राहू दे, हे राहू दे, ते राहू दे, कसं राहू दे. आता या बघ, ओ कशात ठेवायच्या त्या बेताने आता.
आता पार महागाल्या घरामध्ये, वडीला महागाल्या.
बघा आता, म्हणू नको पुन्हा तुम्ही कसं बी करताना पुन्हा बिघडला आणि फिगाडला.
नाही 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 नाही, तुला इतकं लांबून आली म्हणजे बिघडायला आलाय काय?
तुम्ही तुमचं
रोज लागायले की माणूस सगळं सगळं टाकलं, सगळं सगळं टाकलं. माहिती का, कुणी म्हणतंय आता खार भरायचा आणि 3 दिवसांनी तेल टाकायचं, पण आमच्या चुलतीनं तसं केलंच नाही. सगळं संगत दिलं टाकून. बघ म्हणली खार तर बघ, 2 वर्ष इटला तर पुन्हा मला बोल. पण 2 वर्ष पुन्हा ठेवायचं आहे. कारखान्याला जाऊ तर हिला खाऊन टाकायचं, हिला आणि हिला कारखान्याला जाऊ तर खाऊन टाकायचं. कोणी पाहुणे रावळे आले तर हिला द्यायचं आणि हिला कारखान्याला गेल्यावर खायचं. झालं आमचं खा भरायचं. बघा तुम्ही तसं.